उन्हाचा भरोसा नसे. पहा, कलियुगाचं वारं बदललं, पण म्हणतात ना, गावागावाचा महिमा असते. गजानन महाराजचं, शिर्डीच्या साईबाबाचं, काही काही गावं फळासाठी प्रसिद्ध आहे. नागपूरची संत्री, नाशिकचा कांदा. आता मला खरं सांगा, कोणी तांदूळाची जानोरी म्हणतो?
आता कोणाचाच नाही पडत वांदा.
आता हे जे गीत म्हणणार आहो मी, याचा जन्म 2 घंटे पहिले देवानं माझ्याकडून करून घेतला.
बापा रे, ताजच बाहेर फोन आहे.
तर आमचे बलराम भाऊ खराटे आहेत, यांचे भाषे आहेत महादेव भाऊ बोरसे कोणी, त्यांच्या घरात बसलो मी, त्या बाईला एक गिलास पाणी दे बाई, आणि हा दरवाजा लोटून घेऊन तू चालली जाय आता.
वा वा.
तर गाणं ताजं आहे, जरासं चुकलं गिकलं तर माफ करजा. पहा, जास्त काही लांबवत नाही आता. अहो, तुमच्या गावाची दुनियेत, जानोरी गावाची, तुमच्या गावात दुनियेत होते चर्चा हो भारी. तुमच्या गावाची दुनियेत होते चर्चा हो भारी. अरे लहान असो मोठा म्हणते गव्हाची जानोरी. ओ लहान असो मोठा म्हणतो गव्हाची जानोरी.
अहो लहान असो मोठा म्हणते गव्हाची जानोरी. लहान असो मोठा म्हणते गव्हाची जानोरी.
तुमच्या गावाची दुनियेत, तुमच्या गावाची दुनियेत आहे चर्चा हो भारी.
तुमच्या गावाची दुनियेत आहे चर्चा हो भारी.
अरे लहान असो मोठा
म्हणतात गव्हाची जानोरी. अहो लहान असो मोठा म्हणतात गव्हाची जानोरी. अहो लहान असो मोठा म्हणतात गव्हाची जानोरी.
अरे दिवाळी अखोजी सणाला, फक्त शब्दावर ध्यान असू द्या की झालं. दिवाळी अखोजी सणाला ठाव होतो साऱ्या सोयऱ्याला.
ठाव होतो साऱ्या सोयऱ्याला, ठाव होतो साऱ्या सोयऱ्याला.
दिवाळी अखोजी सणाला ठाव होतो सगळ्या सोयऱ्याला. कोणी मुक्कामी दिसे, कोणी मुक्कामी दिसे, कोणी सकाळी दुपारी, कोणी मुक्कामी दिसे, कोणी सकाळी दुपारी.
वा वा.
अहो लहान असो मोठा म्हणतात गव्हाची जानोरी. अहो लहान असो मोठा म्हणतात गव्हाची जानोरी.
अहो
लहान असो मोठा म्हणतात गव्हाची जानोरी.
अहो
लहान असो मोठा म्हणतात गव्हाची जानोरी.
तुमच्या गावाची दुनियेत होते चर्चा हो भारी.
तुमच्या गावाची दुनियेत होते चर्चा हो भारी. लहान असो मोठा म्हणतात गव्हाची जानोरी. अहो लहान असो मोठा म्हणतात गव्हाची जानोरी.
आता गव्हाची जानोरी काही नाव पडेल की.
अनुभव बोरसे या गीताला 100 रुपये बक्षीस आलेलं आहे.
हो.
धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
कसं पडलं?
अरे कचरा तुमच्या नव्हता गव्हात, निपक गहू द्या. अरे कचरा तुमच्या नव्हता गव्हात, अरे म्हातारा खाई तो येई होता वात.
म्हातारा हाय तो येई होता वात. म्हातारा हाय तो येई होता वात.
कचरा तुमच्या नव्हता हो गव्हात, म्हातारा होता तोही येत आवाज. ना फसवलं कुणाला, ना फसवलं कुणाला दाखवून हुशारी. अरे लहान असो मोठा म्हणतो गव्हाची जानोरी. ओ लहान असो मोठा म्हणतो गव्हाची जानोरी.
तुमच्या गावाची चर्चा आहे दुनियेत भारी. तुमच्या गावाची चर्चा आहे दुनियेत भारी. लहान असो मोठा म्हणतात गव्हाची जानोरी. अहो लहान असो मोठा म्हणतात गव्हाची जानोरी. अहो लहान असो मोठा म्हणतात गव्हाची जानोरी.
अहो गावरान गाई होत्या काटोनात. जुने लोक असतील.
बंदी आहे.
मी सहदेव शाहीरचा पोरगा भाऊ शेगावचा. बुड्याची हजेरी पहिलेच लागली, बुडा घरी झोपेला आहे. अरे गावरान गाई होत्या काटोनात, लक्ष्मी नांदे शिवारात.
लक्ष्मी नांदे शिवारात. लक्ष्मी नांदे शिवारात.
गावरान गाई होत्या काटोनात, लक्ष्मी
गावरान नाही तिकडे, गावरान नाही, रानगाई आहेत.
पहिले होत्या ना बाबा.
पहिले.
अरे गावरान गाई होत्या काटोनात, लक्ष्मी नांदे शिवारात.
लक्ष्मी नांदे शिवारात, लक्ष्मी नांदे शिवारात.
आता सोयाबीन, आता सोयाबीन हरभरा.
हो हो.
आता सोयाबीन हरभरा अन चहूकडे तुरी. आता सोयाबीन हरभरा अन चहूकडे तुरी. अरे लहान असो मोठा म्हणतो गव्हाची जानोरी. अरे लहान असो मोठा म्हणतो गव्हाची जानोरी.
तुमच्या गावाची चर्चा आहे दुनियेत भारी. तुमच्या गावाची चर्चा आहे दुनियेत भारी. लहान असो मोठा म्हणते गव्हाची जानोरी. अहो लहान असो मोठा म्हणते गव्हाची जानोरी. अहो लहान असो मोठा म्हणते गव्हाची जानोरी.
अरे जाणलं मानलं म्हणून हे गीत नाही. अरे जाणलं मान म्हणून हे गाणं, जाणलं मान म्हणून हे गाणं, देवाचं मंदिर बांधलं छान.
देवाचं मंदिर बांधल छान, देवाचं मंदिर बांधल छान.
वा वा.
जाणलं मानलं म्हणून हे गाणं, देवाचं मंदिर बांधलं छान.
देवाचं मंदिर बांधल छान, देवाचं मंदिर बांधल छान.
म्हणून दादा गातो हो, म्हणून दादा गातो हो येळकोट मल्हारी. म्हणून दादा गातो हो येळकोट मल्हारी. अरे लहान असो मोठा म्हणे गव्हाची जानोरी. अरे लहान असो मोठा म्हणे गव्हाची जानोरी.
तुमच्या गावाची चर्चा आहे दुनियेत भारी. तुमच्या गावाची चर्चा आहे दुनियेत भारी. लहान असो मोठा म्हणते गव्हाची जानोरी. अहो लहान असो मोठा म्हणते गव्हाची जानोरी. अहो लहान असो मोठा म्हणते गव्हाची जानोरी.
वेळेला किंमत दिली पाहिजे.
वा वा.
एका गाण्याचा चान्स दिल्याबद्दल मंडळाचे आभार. पण प्रत्येक मंडळानं वेळेचं भान ठेवा, काऊन की भाऊ, अरे समय बड़ा बलवान है पगले, समय बड़ा बलवान.
हो.
समय बड़ा बलवान है पगले, समय बड़ा बलवान.
समय बड़ा बलवान पगले, समय बड़ा बलवान. समय बड़ा बलवान पगले, समय बड़ा बलवान.
समय के हाथों में सबकी है नैया,
समय के हाथ में सबकी है नैया.
सोच संभल कर चलना है भैया.
सोच समझ कर चलना है भैया.
अरे पानी बुलबुला है अभिमान रे पगले, समय बड़ा बलवान, समय बड़ा बलवान है पगले, समय बड़ा बलवान.
ओ समय बड़ा बलवान रे पगले, समय बड़ा बलवान. हो समय बड़ा बलवान रे पगले, समय बड़ा बलवान.
कारण चांद और सूरज समय को माने,
चांद और सूरज समय को माने.
चांद और सूरज समय को माने,
चांद और सूरज समय को माने.
कोई भी इसके आगे न ताने,
कोई भी इसके आगे न ताने.
ये जमी होया आसमान रे पगले, समय बड़ा बलवान, समय बड़ा बलवान है पगले, समय बड़ा बलवान.
ओ समय बड़ा बलवान है पगले, समय बड़ा बलवान. समय बड़ा बलवान है पगले, समय बड़ा बलवान.
योगी त्यागी बड़े बड़े ज्ञानी,
योगी त्यागी बड़े बड़े ज्ञानी.
समय के आगे भर गए पानी,
समय के आगे भर गए पानी.
अरे कई खाक हुए हैं पहलवान रे पगले, समय बड़ा बलवान, समय बड़ा बलवान है पगले, समय बड़ा बलवान.
वाघे मंडळ गाडेगाव.
ओ समय बड़ा बलवान है पगले, समय बड़ा बलवान. समय बड़ा बलवान है पगले, समय बड़ा बलवान.
भोला भाला सहदेव कहता,
भोला भाला सहदेव कहता.
समय के आगे दादा सब कुछ बहता.
समय के आगे सब कुछ बहता.
भोला भाला सहदेव कहता, समय के आगे दादा सब कुछ बहता.
समय के आगे दादा सब कुछ बहता.
सदा रखना समय का ध्यान रे पगले, समय बड़ा बलवान, समय बड़ा बलवान है पगले, समय बड़ा बलवान.
ओ समय बड़ा बलवान है पगले, समय बड़ा बलवान, समय बड़ा बलवान है पगले, समय बड़ा बलवान.
धन्यवाद मंडळी.
ज्ञानुभाऊ बोरसे या गीताला 100 रुपये बक्षीस.
येळकोट येळकोट.
गोपाल बोरसे 100 रुपये बक्षीस.
जय
गणेश बाराबदे